साईटवर पूर्णवेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर कामगार हवे आहेत. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. Site engineer 2, site supervisor 2, billing engineer 1. Dwarkamai associate, Dwarkamai group, Dhule. Mobile number 9822895378, 7340049009. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते दसरा मैदान परिसरात व्यापारी संकुलाचे भूमिपूजन कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील भूमाफियांनी तत्कालीन भूमी अभिलेख अधिकाऱ्यांशी संगनमत करत महापालिकेचे अनेक भूखंड हडपण्याचा प्रयत्न केला. मात्र भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, महापालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील, अभियंता कैलास शिंदे यांनी सातत्याने 3 ते 4 वर्ष पाठपुरावा करत दसेरा मैदानालगतचा मोक्याच्या जागेवरील भूखंड माफियांच्या घशातून खेचून आणला. त्यामुळेच आज त्या जागेवर व्यापारी संकुल साकारत असून याद्वारे महापालिकेला उत्पन्नाचा आणखी एक स्रोत उपलब्ध होणार आहे, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी केले. दसेरा मैदानालगत महापालिकेच्या भूखंडावरील व्यापारी संकुलाचे भूमिपूजन आज खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, भाजप महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिराव, ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, संजय शर्मा, महापालिकेचे मुख्य अभियंता कैलास शिंदे, भीमसिंह राजपूत, अल्पा अग्रवाल आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.